कुस्तीची पंढरी म्हणून kolhapurचं जगात नावलौकिक आहे. मुळात kolhapurात कुस्ती रुजवण्याचं सर्वाधिक श्रेय राजर्षी शाहू महाराजांना द्यावं लागतं. kolhapurातील याच कुस्तीचा इतिहास आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे kolhapurात कुस्ती रुजवण्याचा सर्वात मोठा वाटा होता तो राजर्षी शाहू महाराजांचा. शाहू महाराज स्वतः एक उत्तम कुस्तीपटू होते. रोज ते कुस्तीचा सराव करायचे. kolhapurमध्ये कुस्तीला संजीवनी देण्यासाठी त्यांनी दहा कलमी कार्यक्रम सुरू केला. मल्लविद्या ही केवळ तालमीपुरती मर्यादित नाही, तर ती जगण्यासाठीची एक आवश्यक कला आहे, अशी ठाम समजूत राजर्षी शाहू महाराजांची होती. करवीरच्या मल्लांनी उत्तरेत जाऊन धिप्पाड मल्लांना आसमान दाखवावे यासाठी त्यांनी मोहीमच हाती घेतली. दहा कलमी योजना तयार करून करवीरांच्या मल्लांवर मुक्त हस्ताने खर्च केला. यामुळे करवीर संस्थानात रुजवलेल्या मल्लविद्येच्या उत्तरेतही दबदबा निर्माण झाला. उत्तर भारतातल्या मल्लांनाही करवीर या भूमीप्रती कुतूहल निर्माण करणारे राजर्षी शाहू महाराज मल्लविद्येसह मल्लांसाठीही नवसंजीवनी देणारे वस्ताद ठरले. कागलमध्ये असताना शाहू महाराजांनी कुस्तीच्या आखाड्याचे आकर्षण निर्माण झाले होते. वयाच्या नवव्या वर्षी ते कागलच्या मैदानात उतरले आणि मारुती रुकडीकर यांना चितपट करून मैदान जिंकले. मैदानात उतरून कुस्ती करणारे राजर्षी शाहू महाराज हे राजघराण्यातील त्या काळील पहिले व्यक्ती होते. करवीर संस्थानात आल्यानंतरही मल्लविद्येच्या उपासनेत खंड पडू दिला नाही. शिक्षणाच्या निमित्ताने धारवाड आणि राजकोटीला असतानाही शाहू महाराजांसोबत दोन मल्ल आणि वस्ताद होते. करवीर संस्थानात त्यांचा राजरोहण समारंभ झाल्यानंतर त्यांनी जाणीवपूर्वक मल्ल घडवण्यासाठीचे प्रयत्न सुरू केले. अठराशे पंच्याण्णव मध्ये त्यांनी जुन्या राजवाड्यातील विस्तीर्ण मोतीबागेत तालीमखाना सुरू केला. या तालमीच्या प्रवेशद्वारावरच महाराजांनी एक फलक लावला होता. पहिली शरीर संपत्ती, दुसरी पुत्र संपत्ती आणि तिसरी धनसंपत्ती असेल तोच खरा पुण्यवान. या फलकातून शाहू महाराजांच्या मनातील विचार स्पष्ट झाले. यापूर्वी करवीरमध्ये केवळ मंगळवारी कुस्त्यांचे मैदान भरत होते. शाहू महाराजांनी आठवड्यातून दोनदा कुस्ती मैदान भरवायला सुरुवात केली. मंगळवारी आणि शुक्रवारी होणाऱ्या मैदानात कुस्त्या पाहण्यासाठी स्वतः राजर्षी शाहू महाराज थांबत होते. त्यामुळे दरबारातील सरदार, पाहुणे, व्यापारी यांचीही गर्दी होऊ लागली होती. शाहू महाराजांच्या या प्रयत्नांमुळे संस्थानात गावोगावी तालमी सुरू झाल्या. यावेळी मल्लांना आर्थिक स्वरूपात बक्षीस देण्याची पद्धत नव्हती. शाहू महाराजांनी विजेत्या पैलवानांसह पराभूतांनाही बक्षीस देऊन मल्लविद्येचा गौरव सुरू केला. एकट्या करवीर नगरीत त्यावेळी शंभरहून अधिक तालमी होत्या. प्रत्येक तालमीत ईर्ष्येने पैलवान घडत होते. पैलवान आणि वस्तादांसाठी शाहू महाराज दरवर्षी तीस हजार रुपये खर्च करीत होते. महाराजांनी केलेल्या प्रयत्नांनी मल्लांनाही उत्तम प्रतिसाद दिला. राजर्षी शाहू महाराज एकोणीसशे दोन मध्ये परदेशात गेले होते. रोममध्ये त्यांनी ऑलिम्पिक सामन्याचे स्टेडियम पाहिले. याच वेळी त्यांच्या मनात कुस्ती मैदानाचा विचार सुरू झाला.
करवीरमध्ये परतताच त्यांनी कुस्ती मैदान बांधण्यासाठी जागेचा शोध सुरू केला. कुस्ती पाहण्यासाठी लोकांनी मैलोनमय चालत जाऊ नये, शौकीनांना पोहोचता येईल अशी जागा त्यांनी शोधली. त्यानंतर त्यांनी खासबागेत कुस्तीसाठी जगप्रसिद्ध मैदान तयार केले. अशा प्रकारे कोल्हापुरात राजर्षी शाहू महाराजांनी कुस्ती रुजवली आणि आता कोल्हापूरला कुस्तीची पंढरी म्हणून ओळखलं जात आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्सद्वारे सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.